दादा, किती उशीर थांबलाय तुम्ही?
आम्हाला एक अर्धा तास झाला आहे.
अर्धा तास झाला. काय मशीन बंद आहे सांगतायत का काय सांगतायत?
हो, मशीन बंद सांगतात.
बर.
आम्ही म्हणलं सकाळी पटापट होऊन जाईल.
हां, काय झालंय दादा? एक एक काय झालंय?
इथं अ ब क ड चार गट आहेत, तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावलेत.
हम्म. थांबा थांबा.
म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जम्बलिंग झालं पाहिजे की मतदान नक्की कुठं द्यायचंय.
हां हां, बर
म्हणजे ह्याच्यामध्ये कोणाचा तरी कुठं तरी फायदा भागणार आणि उलटे पालटे मत जे जे एका कुठल्या तरी स- पक्षाला जाणार आहेत ते पक्ष दुसऱ्या मताला दुसऱ्या पक्षाला ते मतदान जाणार.
काय झालं काय? चालूच नाही झाली.
पाऊण तास बंद आहे. सकाळी साडेसहा वाजल्यापासून चाललेलं आहे. मशीनचा घोळ चाललाय इकडं.
बर.
उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाहीये. इथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये.
हम्म हम्म
टेक्निशियन अवेलेबल नसून इथे इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये.
हम्म.
सदर ठिकाणी काय मॅनेजमेंट चाललेलं आहे का?
मग तुमची मागणी मागणी
का ह्या ठिकाणी काँग्रेसला मतदान होणार आहे, त्याच्यामुळं इकडच्या मतदान वेळ काढायचा आहे का ह्यांना?
हम्म
काय पर्याय योजना केलेली इकडं? इथं ह्या जो वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा, मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करायचंय का?
हम्म हम्म हम्म
नाही, आता आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला जो आमचा वेळ जो वायाला गेला ना सकाळी, तो वेळ आम्हाला वाढवून द्यावा संध्याकाळी.
हां, मग आता निवडणूक अधिकाऱ्यांकडून काय सांगितलं जातंय?
कोणच नाही, कुठलाच अधिकारी अवेलेबल नाही.
सगळ्या पक्षाचे उमेदवार आहे, सगळ्या पक्षाचे
हां,
जे रिस्पॉन्सिबल पर्सन कोणी अवेलेबल नाही.
उमेदवार आहे.
बर, मग
हा, टेक्निशियन अवेलेबल नाही.
सदर ठिकाणी एकही माणूस एकही माणूस टेक्निशियन अवेलेबल नाहीये.
हां हां
रिस्पॉन्सिबल कुणी इथं उत्तर देण्यासाठी अवेलेबल नाहीये.
बर
मशीन बंद आहे. मतदारांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिलेला आहे तो हक्क हिरावून घेण्याचा हा काय प्रयत्न चाललाय का इकडं? मतदार यादीतून तीन हजार चार हजार नावं ऐन वेळेत गायब होतात.
बर, कधीपासून मशीन कधीपासून बंद आहे?
सकाळ चालूच नाही झालेली अजून, एकही वोट नाही झालेला आहे.
Okay okay.
हा बोल.
सदर ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून लोक रांगेमध्ये उभे आहेत मतदान करण्यासाठी. सकाळी साडेसात वाजता साडेसात वाजता देखील मतदान केंद्र सुरू झाला नाही. तिथं मशीनमध्ये घोळ झालेला आहे. काय घोळ झालेला आहे टेक्निशियनला माहिती नाही, तिकडच्या इलेक्शन ऑफिसरला माहिती नाही आहे. इथं लोकांना मतदानापासून वंचित करण्याचा काय डाव चाललेला आहे का? या ठिकाणी चार चार खोल्या असून इथं एक टेक्निशियन नाही आहे. मशीन का बंद पडलं, मशीन चालू का नाही झालं? आता साडेआठ वाजलेत, एक तास लोकांचा वाया गेलेला आहे ह्याच्यात. हा एक तास प्रशासन परत भरून देणार आहे का?
पॅम्पलेट पण उलटे लावले सर.
पॅम्पलेट उलटे लावण्यात आले होते इकडं. इकडं प्रशासनाचा घोळ कार कारभार जो चाललेला आहे ह्याच्यावरती कोणी अंकुश लावणार आहे का नाही लावणार आहे का? फक्त ही निवडणूक एक लोकशाहीची प्रक्रिया म्हणून दाखवण्यात येते का खरंच लोकशाहीचा हा सण आहे? मतदार याद्यांमध्ये घोळ, मशीनमध्ये घोळ.